श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 30 डिसेंबर. आजचे बोधवचन. नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती तोच व्यवहार जाई भगवत सेवेप्रती. श्रीराम. प्रकाश ही सूर्याची सहस्थिती आहे. क्षमाशीलत्व हा पृथ्वीचा अंगभूत गुण आहे. आकाश हे निसर्गतः व्यापक आणि अलिप्त आहे. कोकिळेने पंचमासाठी रियाज केला नाही की मयुराने नृत्यशाळेत शिक्षण घेतले नाही. मासा पाण्यात सहजच संचार करतो, तसा माणूस हा सहजच नामात आहे. त्याच्या अंतर्बाह्य स्वभावताच नाम आहे. नाम हे ओंकार आहे. ओंकारातून चराचर विश्वाचा आकार निर्माण झाला. ओंकार हा ब्रह्म आणि ब्रह्मांड यांच्या सीमारेषेवर आहे. ओंकार हे भगवंताच्या मंदिराचे प्रवेशद्वार आहे. namsmaran हे साधकाला थेट भगवंताच्या पायाशी नेते. साधकाचा पिंड हा ब्रह्मांडाचीच प्रतिकृती आहे. त्यामुळे साधकाला namsmaran हे आत्मसन्मुख करते. पुढची पायरी म्हणजे आत्मसाक्षात्कार. साधकास हा सद्गुरू कृपेने होतो. किंचित राहिली फुणफुण शांत केली जनार्दने, या नाथांच्या वचनाचा अनुभव येतो. म्हणजे नामाच्या संगती व्यवहार केला तर तो व्यवहार भगवत सेवाच होय. नामाची संगती मुद्दाम धरायची नाही. ती संगती जन्मापासून मृत्यूपर्यंत आहेच. माणूस हा नामातच जन्मतो, नामातच जगतो आणि नामातच मरतो.
नामाची संगत करायची नाही तर ती नामाच्या संगतीत आजन्म आहेच हे स्मरण ठेवायचे. याचे नाव namsmaran. नाम असे अंगभूत असताना आपल्याला त्याचे विस्मरण मायेमुळे होते. नाम हे साक्षात भगवंत आहे. त्यामुळे ते स्वयं सुखरूप, समाधानरूप, परमानंदरूप आणि परमशांती रूप आहे. त्याच्या विस्मरणाने आपण तळमळतो. असमाधान, अशांती, दुःख, उद्वेग यांची शिकार होतो. देहाच्या अंतर्यामी झुळझुळणारा आनंदाचा झरा असून नसल्यासारखा होतो आणि देहाच्या मदतीने सुखाचा आणि आनंदाचा हा शोध विषयाच्या दिशेने सुरू होतो. पण देह मर्त्य, त्याची इंद्रिये मर्त्य, विषय क्षणभंगूर. या क्षणभंगूर त्रिकुटाकडून अक्षय सुखाचा शोध कसा लागणार? अशा विषय वासनेने जीव जन्मोजन्मी सुखाच्या नावाखाली यातना भोगतो. अक्षय सुख स्थूलात नसून सूक्ष्मात आहे, देहभावात नसून देवभावात आहे. हे अनुसंधान ठेवण्यासाठी namsmaran हे प्रभावी साधन संत कृपेने मिळाले आहे. नामस्मरणासाठी प्रपंच सोडण्याची जरूर नाही, पण देहाने प्रपंच हा कर्तव्यबुद्धीने व सदाचार सांभाळून करावा आणि मनाने namsmaran करीत अनुसंधान राखावे. परमार्थ हा प्रपंचासाठी करू नये, प्रपंच परमार्थासाठी करावा. प्रपंचातील प्रत्येक कर्म ईश्वर स्मरणात केले तर तेच ईश्वराची पूजा होते. घडणाऱ्या प्रत्येक घटनेत ईश्वराचा हात दिसतो. भेटणारा प्रत्येक जीव ईश्वररूप दिसतो. देहातील संकुचित मन विशाल होत जाते, विश्वात्मक बनते. अशा विशाल मनानेच विशाल भगवंताला आलिंगन देऊन त्याच्याशी समरस होता येते. देह आहे पण देहभाव नाही, त्यामुळे मनही नाही आणि वृत्तीही नाही. अशा देहातीत उन्मन आणि निवृत्त अवस्थेत जीव शिवरूप होतो. नामस्मरणाचा अजपाजप होतो. namsmaran वेगळेपणाने कसे करणार?
राम हमारा जप करे, हम बैठे आराम, ही कबीराची स्थिती अनुभव रूप होते. भगवंत आहे की नाही हे अनुमान राहतच नाही. म्हणून प्रपंच करताना नामाची संगत न सोडता धन्य व्हावे. कारण नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती तोच व्यवहार जाई भगवत सेवेप्रती. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.